तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumawat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी आणला आहे एक असा कमर्शियल प्रोजेक्ट जो की लोकेटेड आहे नाशिक मध्ये सर्वात डिमांडिंग एरियामध्येच, म्हणजेच नाशिक मधील शरणपूर रोड परिसर, ज्यामध्ये आपल्याकडे तीनशे पासष्ट स्क्वेअर फीट पासून तर चार हजार स्क्वेअर फीट पर्यंत कमर्शियल ऑफिस उपलब्ध आहे. या प्रोजेक्टमध्ये आपल्याकडे सेल आणि रेंट दोघंही ऑप्शन अवेलेबल आहेत. तर आपण आज हा पूर्ण प्रोजेक्ट बघणार आहोत आणि याची प्राइसिंग, कॉस्टिंग मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल, त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईबच्या बटन क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्याला रिपोर्टची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आणि हा आहे आपला प्रोजेक्ट पद्मविश्व लँडमार्क. हा आपला प्रोजेक्ट पूर्ण कमर्शियल एरियामध्ये आहे आणि त्यासोबतच नाशिक महानगरपालिका आपल्या प्रोजेक्ट पासून फक्त अर्धा किलोमीटरच्या अंतरावर आहे. माझ्या पाठीमागच्या बाजूला तुम्ही बघू शकता, हा आहे जो मेन रोड आहे आणि या रोड पासून देखील फक्त पन्नास मीटरच्या अंतरावर आहे आपला आजचा हा कमर्शियल प्रोजेक्ट. तर असं झालं आपले हे सर्व आजूबाजूचं लोकेशन. आता आपण आपला प्रोजेक्ट हा आतमधून देखील बघूया. चला, सर्वात प्रथम ही असणार आहे तुमची पार्किंग. या प्रोजेक्टमध्ये आपल्याला ग्राउंड फ्लोअरला पार्किंग मिळतेच आहे, त्यासोबत इथे आपल्याला अंडरग्राउंड बेसमेंट पार्किंग सुद्धा इथे प्रोव्हाइड केलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपली मेन एंट्रन्स लॉबी. साईज उत्तम मिळते आणि त्यासोबतच आपल्या लॉबीमध्ये इथे आपल्याला डबल लिफ्ट बघायला मिळणार आहे, जी आपल्या पार्किंगच्या बाजूला एक असणार आहे आणि आपल्या स्टेअरकेसच्या बाजूला आपली सेकंड लिफ्ट देखील असणार आहे. तर असा आपला पार्किंग एरिया झाला. आता वरती सर्वात महत्वाचे आहेत आपले शॉप आणि ऑफिसेस, ते देखील बघूया. चला, या प्रोजेक्टमध्ये आपल्याला एका मजल्यावर टोटल आठ ऑफिस किंवा शॉप बघायला मिळतात. साईज बघायला मिळते आपल्याला तीनशे पासष्ट स्क्वेअर फीट पासून चार हजार स्क्वेअर फीट सारख्या मोठ्या साईज मध्ये सुद्धा इथे आपल्याकडे शॉप उपलब्ध आहेत. आठ शॉप आहेत, त्यासोबत आपल्याला इथे दोन लिफ्ट बघायला मिळतात. या बाजूला असणार आहे आपला जिना. पहिले आपण एक शॉप बघूया. साईज आपल्याला उत्तम बघायला मिळते, वेगवेगळ्या साईज मध्ये आहेत. आणि तुम्हाला जर रेंटल मध्ये हवं असेल तर रेंटल साईज आपल्याकडे अडीचशे स्क्वेअर फीट पासून असणार आहे. बाकी हे आपलं एक ऑफिस ज्यामध्ये आपल्याला मोठी साईज यूज करण्यासाठी मिळते आणि त्यासोबतच आपल्याला या ठिकाणी सर्वीकडे इथे ग्लास यूज केलेला दिसतोय, ज्यामुळे चांगला प्रकाश आपल्या पूर्ण ऑफिसमध्ये असणार आहे. बाकी इथे आपल्याला अटॅच टॉयलेट बाथरूम सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे.
छोट्या साईजमध्ये देखील आपल्याकडे इथे हे कमर्शियल ऑप्शन उपलब्ध आहेत, ज्यामध्ये आपण इथे बघू शकतो अडीचशे पासून स्टार्टिंग आहे, अडीचशे, तीनशे पासष्ट आणि मोठ्यात मोठा चार हजार स्क्वेअर फीटचा शॉप देखील आहे. बाकी हे आहे आपलं एक कमर्शियल स्पेस आणि त्यासोबत या ठिकाणी देखील इथे आपल्याला हे अटॅच वॉशरूम मिळणार आहे. या ठिकाणी आपलं फ्रंट साईड म्हणजे रोड फ्रंट साईड एक ऑफिस असणार आहे. याची पण साईज आपल्याला चांगली मोठी उत्तम बघायला मिळते. समोरच्या बाजूने आणि साईडने ग्लास आहे, ज्यामुळे चांगला प्रकाश तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. त्यासोबतच आपल्या इथे पेंट्री एरियासाठी पण सेपरेट पॉइंट काढून दिलेला आहे आणि टॉयलेट बाथरूम या ठिकाणी पण आपल्या इथे प्रोव्हाइड केलेले आहे. तर असा हा संपूर्ण आपला प्रोजेक्ट आहे. त्यामध्ये आपल्याकडे काही असे ऑफिस देखील आहेत जे सेल आउट झालेले आहेत आणि त्याचं फर्निचर वर्क पूर्ण झालेलं आहे. सुंदरसं फर्निचर वर्क आपल्याला त्या ऑफिसमध्ये बघायला मिळतंय. तर त्याचे काही आपण शॉर्ट्स बघूया, चला. तर असा आहे संपूर्ण आपला आजचा हा कमर्शियल स्पेस, जो की लोकेटेड आहे नाशिकमध्ये शरणपूर रोड परिसरामध्ये, शरणपूर रोडला गार्डन. या प्रोजेक्टमध्ये आपल्याकडे तीनशे पासष्ट स्क्वेअर फीट पासून तर चार हजार स्क्वेअर फीट पर्यंत कमर्शियल स्पेस उपलब्ध आहे. आणि आपण जर याचा रेट बघितला तर दहा हजार रुपये पर स्क्वेअर फीट नुसार तुम्हाला या ठिकाणी कमर्शियल स्पेस उपलब्ध होणार आहे. आणि त्यासोबत तुम्हाला जर रेंटनी इथे कमर्शियल स्पेस हवा असेल तर तो तुम्हाला मिळणार आहे सत्तर रुपये पर स्क्वेअर फीट नुसार. त्याची साईज असणार आहे अडीचशे स्क्वेअर फीट पासून. तर असा आहे संपूर्ण आपला प्रोजेक्ट पद्मविश्व लँडमार्क. तुम्हाला जर या प्रोजेक्टची अधिक माहिती हवी असेल तर खाली हा नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि या साईटवर व्हिजिट करा. तर असंच आपला प्रोजेक्ट तुम्हाला जर आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.